ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. सागरी विकास कामांसाठी दोन हजार कोटींची कामे मंजूर, कोळी बांधवांना दिवाळीची गोड भेट. कोकणाला सातशे वीस किलोमीटर लांबीचा विस्तृत आणि अथांग सागरी किनारा लाभलाय. किनाऱ्यालगत वसलेल्या हजारो मच्छीमार आणि कोळी बांधवांच्या सक्षमीकरणासाठी जेट्टी, बंदरे विकासासाठी महायुती सरकारने सकारात्मक विकासात्मक दृष्टी ठेवली आहे. मंत्री नितेश राणे यांनी बंदरे विकासासाठी दोन हजार कोटींची कामे मंजूर करून कोळी बांधवांना दिवाळीची गोड भेट दिली आहे. मंत्री नितेश राणे यांनी खऱ्या अर्थाने विकास कामातून इतिहास घडवलाय. त्यातच अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या सततच्या पाठपुराव्याने हजारो कोटींची कामे मंजूर झालीत. मंत्री नितेश राणे हे मच्छीमार कोळी बांधवांसाठी तारणहार ठरतायत. रायगडातील जेट्टी, बंदरे यांच्यात होणाऱ्या सुधारणेतून पर्यटन विकास, स्थानिक रोजगाराला मोठी चालना मिळत आहे. तीन वर्षात मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोकणचा झपाट्याने विकास होईल असा विश्वास आहे, असे भटके विमुक्त समाजाचे नेते राजू साळुंके यांनी म्हटले.
आज आपण जर विचार केला, जर एकंदरीत तुमच्या प्रश्नाचं उत्तर देताना मला असं वाटतं की जो इतिहास आज इतिहास जो घडवलेला आहे नितेशजी राणे यांनी यांनी पाहिलेलं आहे की या गरीब लोकांसाठी काय लागतंय आणि आज आमच्या केंद्र सरकार आणि आमच्या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजार कोटीची कामं मंजूर करून दिवाळीची एक भेट दिलेली आहे त्यांना. आणि ह्याच्यामध्ये छोटे छोटे जेटी, मोठ्या जेटी अशा पद्धतीने नितेशजी राणे यांनी खरोखरच सांगतो ह्या लोकांसाठी एक मोठी हा एक गिफ्टच म्हणावं लागेल.
कुठले कुठले जेटी आहेत आणि किती कोटीचे आहेत?
रायगड जिल्ह्यातले.
रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आता साडेसातशे कोटीची कामं आत्ता जस्ट चालू आहेत, जी मंजुरीला आलेली आहेत आणि त्यांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत. त्याच्यामध्ये आपलं रेवस कोळीवाडा असो, बोंडणी कोळीवाडा असो, नवगाव नवगाव कोळीवाडा, एकदरा कोळीवाडा, आक्षी, थेरोंडा, रेवदंडा अशा प्रकारे श्रीवर्धनपर्यंत खऱ्या अर्थानं ह्या युती स सरकारमध्ये असताना ह्या तालुक्यामध्ये ह्या तालुक्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जो पाठपुरावा केलेला आहे आणि खरोखरच तो पाठपुरावा यांनी मनापासून करून एवढी हजारो कोटीची कामं त्यांनी मंजूर करून आणलेली आहेत, तर संपूर्ण श्रेय महेंद्र शेठ दळवी यांनाच जाईल.
पर्यटकांसाठी काय काय केलं?
कसं आहे बघा, जिथे बंदर सुधारणा झाली तिथं पर्यटक ॲटोमॅटिक यायला. आता तुम्ही नवीनच पाहिलं असेल की नागावमध्ये ब्ल्यू फ्लॅग म्हणून आता हे झालेलं आहे. हे एकमेव राज्यातलं एकमेव ठिकाण आहे नागाव, स्वच्छ किनारा आहे, त्याच्यामुळे तिथे एवढे पर्यटक येतात. हां, त्याच्यामुळे हा जो विकास जो आहे, जो रोरो रोरोनी विकास जो बदललेला आहे, हां, त्याच्या पर्यटकाची जी गोव्याकडे जी ओढ होती ती संपूर्ण कोकणाकडे आलेली आहे. आणि या कोकणाचा विकास ह्याच्या पुढे ह्या तीन वर्षामध्ये जो होईल तो कोणी कुठेही आपण त्याची गणती करू शकत नाही. हा विकास निश्चितच नितेशजी राणे मंत्री आहेत यांच्या माध्यमातून होणार आहे.
मंत्री नितेश.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.